तर आज केली आहे मस्तपैकी दोडकाऱ्याची चटणी. हे बघा, तर बघा कसो मस्तपैकी घरगुती असो लाल भडक कसो आगळ असा. असो बाजारात ना गावना नाही, पाण्यासारखो असता आगळ, सुंदर असो आगळ असा ह्यो. नमस्कार मंडळी, मी आज हाडलंय दोडकारे मासे. तर मालवणी भाषेत आम्ही हेंका दोडकारे म्हणतो. तर मस्त ताजे फडफडीत असे हे दोडकारे असत. काही जण म्हणतात एका ढोमी म्हणतात शहरात, दोडिया म्हणतात. तर हे दोडकारे मासे घेताना ना मोठे घेऊ बाई, म्हणजे ह्याच्यापेक्षाही मोठे असतात केदे तरी मोठे. तर त्या मोठ्या माशांका जरा चव असता. आणि काही लोक असतात ना ते हे मासे परतान सुद्धा बघणार नाही, खेका तर ते दोडकारे म्हणा आणि दोडकाऱ्यांका चव नसता. तर असा नसता, मोठो दोडकारो घेतलो आणि मस्तपैकी जर आपण व्यवस्थित घरात केला तर सुंदर लागता. आणि ह्यो मासो म्हणजे तेलकट नसता, त्यामुळे ह्यो कोणाकही मासो खावक बरो असता. म्हणजे ज्या माणसांका बघा आजारी माणसांका तेलकट खावचा नसता, काय खावचा नसता, तर ह्यो मासो ना बरो असता. आणि त्याचो गबो काढून खावक गावता, म्हणजे अक्कोच्या अक्को खाता ना, त्याका काटो जास्त नसता. तर हे असे ताजे फटफटीत मासे असतात. बाकीची जी माहिती असा ना ती तुमका सुटी करताना सांगते. चला तर आता साफ करूया. तर ह्यो बघा, ह्यो असा दोडकारो मासो आणि अगदी त्याच्या म्हणजे मांसान ना भरलेलो असता. तर दोडकारो मासो कसो असता, कसो ओळखाचो, तो ह्यो बघा असा त्याचा लांब तोंड असता, डोळे असे मोठे असतात आणि बघा टकली असताना ती त्याची खूप मोठी असता. तर ह्यो असो चकचकीत चांदीसारखो मस्तपैकी हो दोडकारो मासो असा. तर कोणही वळखता ह्या दोडकाऱ्या माशाक. तसो दोडकारो मासो असा. तुम्ही आता साफ करून घेताय. तर तुमका एक पूर्वीची म्हण सांगते दोडकाऱ्याची. कसा माहिती आहे, पूर्वीची ना आमची आजी पणजी जी आई असायची ना ती प्रत्येक म्हणजे एखाद्या माशाची काहीतरी ह्या असली ना तर ती गंमत आमका सांगत, खाताना तरी सांगत ना तर सुटी करताना तरी सांगत. दोडकाऱ्याच्या कपाळात तीन गुंडे असतात ते तुमका माहिती असत, तर माहीत असत त्यांनी कमेंट करून माका सांगा. आणि तेव्हा कशी म्हणत, तर एखादा माणूस बघा, एखादी व्यक्ती असता ती सुधारणार नाही, परत परत सांगान त्या म्हणजे उपडी घड्यावर पाणी असता. तर अशा व्यक्तीसाठी ती म्हण असा. तर काय तर दोडकाऱ्याच्या कपाळावर तीन गुंडे ते तीन गुंडे, म्हणजे माणूस सुधारणार नाही कितीही सांगान, असो ह्यो दोडकारो असा. तर ह्याची आता खवळा काढून घेते. गो बाई बाजूक राहू चल. अरे बघा बरी ना ह्याची जी खवळा काढून घेऊ गई. तर हे मोठे जे दोडकारे होत ना दोन, ते मी मस्तपैकी अक्केच्या अक्के भाजतलय आणि बाकीच्यांची मी चटणी करतलय. तर हे बघा ही आता टकली काढून घेतय.
तर ना मी पाट्यावर वाटलंय, आधी वाटले मिरची आणि धने, ता एका वाटेक वाटून काढून ठेवलंय. आणि आता कांदो, लसूण, कोथिंबीर, खोबरा, हळद असा ह्या वेगळा वाटलंय. तर मी आता काय करतलंय, ह्या दोन्हीला ना माझा वाटून झाला. तर पाट्यावरचा वाटप म्हणजे कसा असता माहिती आहे, आम्ही म्हणजे पटकन मिक्सराक लावतो तेव्हा माशाचो मसालो वापरतो. माशाचो मसालो वाईट नसता, बरो असता, फक्त तो पाट्यावर आपण वाटणं नाही म्हणून तो झटकेपट असो मिक्सरात घातलो आणि वाटलो. तर ह्या ना ह्याका सतपान म्हणतात, म्हणजे पाट्यावर वाटलेला जा असताना आता जळणार नाही. आणि पूर्वीचे लोकांना ह्याका काय म्हणत, तर ह्या सतपान म्हणान, सांबारा बरा जाता. तर ही दोन्ही वाटपा होती आता मिक्स करतले, म्हणजे एक जीव जाताला आता आणि कढी त्याची बरी जाताला. तर मसाल्यापेक्षा ना ह्या पाट्यावर जे ताजे मिरच्या आम्ही वाटून घालतो बघा माशांका, ताजे म्हणजे सुके मिरचे, तर त्याची कढी असताना ती मिक्सरापेक्षा वेगळी, म्हणजे इतकी ती सुंदर लागता ती, त्या खाणाऱ्यांका आमका माहिती असता म्हणजे कशी असता ती मिरचेची कढी आणि मसालो कुटून कढी. तर ह्या असा ना दोनही ता एकजीव करून घेतोय आणि तिरपळा मागे मी ते जचरून घालतलंय. तर मासे मस्तपैकी सुटी केले, म्हणजे खवळा काढलंय, टकली काढलंय, शेपडी काढून टाकलं आणि त्याचे तुकडे केले आणि तशाच माशांका मीठ लावून ठेवलंय. मीठ लावून ठेवलंय आणि वाटान पाट्यावर वाटून घेतलंय. तर आता हे स्वच्छ धुवून घेतलंय मीठ लावलेले मासे 7-8 वेळा आणि आता करूक घेतय. तर करतलंय मी कुंडल्यात, माका कुंडल्यात ह्या खूप आवडता आणि इतक्या मस्त लागता ना चुलीवरचा. तर ह्या कुंडला ठेवतोय मी आता चुलीवर. तर कुंडल्यात घालतोय तेल. तर तेल मस्तपैकी तापला कुंडल्यात, आता कांदो घालतोय फोडणीत. दोडकारे मासे जे असतात ना ते चवीक कमी असतात, कारण ते तेल नसतं त्याका. ज्या माशांच्या अंगात तेल असताना ते मासे चवीक लागतात, तर दोडकाऱ्याच्या अंगात तेल नसता म्हणून तो चवीक लागणार नाही. म्हणून त्याचा काय करू गया आपण, जायच्या थंय त्याची तिखट आणि आंबट अशी चटणी करू गई. ह्या माशाक जास्त खोबरा घालता का आणि मिरची जी असताना मिरची मसालो तो जास्त घालू गयो आणि आंबट म्हणजे आंबट प्रमाण जास्त होया तरच ती चटणी बरी जातली. तर मी ना हय सोला घालूचय ना, मी चिंचेचो कोळ घालतले, कारण चिंचेच्या कोळांना मस्तपैकी आंबट आणि आंबट जातली आणि मिरच्यानी तिखट जातली.
तिरपळ असत ना ती नुसती मी अशी झेजरून घेतलंय. त्या बघा कसा पाट्यावरच्या वाटपात तेल जायच्या थंय रावता आणि मिक्सराक या जळान जाता. असा तेल दिसणार ना, म्हणजे या सत्तान जा असताना तर आपल्या शरीराक लागता. आणि पाट्यावर वाटला ना तर खोबऱ्यात तेल किती असता आता कळता माणसाक, नाहीतर त्या तेल कळणार नाही. म्हणून खोबरा कमी खावचा असता, म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढणार नाही. आता डॉक्टर सांगतात खोबरा कमी खावा, ते का तर खोबरा खूप खाऊन खाऊन कोलेस्ट्रॉल वाढतो. माका धूर लागता चुलीचो. तर हे माशाचे तुकडे होत ना ते मी आता ह्याच्यात टाकून घेतोय. आणि या काळा कुंडला असताना ता बरा असता, टिकाऊ असता. मी परत परत सांगत असते हे का तर या कुंडल्यात माका अनुभव असा, करतो खातोय, त्यामुळे मी तुमका सांगतोय अशा मातीचा जा काय भांडा घेतलात ना तुम्ही मातीयेचा, ता अशा पद्धतीत घ्यावा, ह्या काळ्या ह्याच्यात काळ्या मातीचा, म्हणजे ता टिकाऊ असतला. तर आता घालतोय मी मीठ. मीठ माशांका लागलेला असा. तर ह्यो असा चिंचेचो कोळ काळो कसो दिसता तर जुनी चिंच असा, कारण नवी चिंच असताना ती खूप आंबट असता आणि ही ठेवून जुनी झालेली चिंच असताना ती म्हणतात औषधी असता, म्हणजे पित्ताक बरी असता. तर अशा प्रकारे आणि चिंच असताना ती भिजत घालूची असता, भिजत घालून ती मऊ जाता आणि मग तिचो आपणच असो जाडसर असो कोळ जाता तयार. तर ही बघा अशा प्रकारे मी ही चटणी इतकी जाड करतले तरच ती चविष्ट लागतली. तुम्ही म्हणशात ही पातळ करीन तर ती इतकी चविष्ट लागणार नाही, सुंदर अशी चटणी जाता दोडकरे माशाची. तर आता ही कोथिंबीर टाकतोय. तर अशी कोथिंबीर टाकली ना आधी का ती माशांका लागता, म्हणजे जी सगळ्या जातीची जी चव असताना ती एकत्र जाता आणि माशाची कढी म्हणा चटणी म्हणा ती बरी जाता, चविष्ट लागता. आणि आम्ही जी वरसून कोथिंबीर टाकतो ना ती शोसाठी असता. तर असा तुम्ही मुद्दाम करून बघा. तर आता झाकण ठेवून 2 मिनिटं झाली होत, बघूया आता. तर ह्याच्यात ना मी चमचो घालूचो ना फडक्यान धरतोय असा, कारण चटणी आती ना. ते बघा अशी हलवली ना का बरा मिक्स जाता. आता बारीक आगीवर थोडं वेळ ठेवतोय.
तर हे बघा, दोन दोडकारे मी भाजूक ठेवलंय, मस्तपैकी असे कट मारून घेतले, एका मीठ बरा लावलेलं आहे. तर आता ना एका परत मीठ मसालो आगळ असं लावून घेऊया. तर पहिली कधीही पहिली हळद टाकूची असता, म्हणजे काय लावताना ना हळद पहिली. आणि त्याच्यानंतर आगळ. आगळ सुंदर असा जाड असा आगळ. आणि हे थोडे ना आंबटच लागा होय, कारण दोडकारे असत ते, जास्तीत जास्त आंबट लागा होय, म्हणजे त्याका चव बरी येता. तर बघा कसो मस्तपैकी घरगुती असो लाल भडक कसो आगळ असा, असो बाजारात नाही गावना नाही, पाण्यासारखो असता आगळ, सुंदर असो आगळ असा ह्यो. आता मीठ टाकतं ह्याच्यावर. तर आता ह्याच्यात मसालो टाकतंय. या चिरानी ना बरो मीठ मसालो असो भरा होयो. चला तर बघूया दोडकऱ्याची चटणी शिजली आहे का. तर बघा कसे सुंदर असे अख्खेच्या अख्खे तुकडे असत, कारण मी ना ढवळूक नाही हलवला ना तर जशाक तसे बघा तुकडे रवतात. तर सुंदर चटणी झाली. आता उतरून घेतोय. तर आता ही चटणी उतरून घेऊया. ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकतोय. कोथिंबीर मी भरपूर टाकतोय आधी, ही आपली वरसून थोडीशी शोसाठी. तर सुंदर अशी दोडकाऱ्याची चटणी तयार झाली आहे. आणि आता घेऊया दोडकारे मासे चरचरीत मस्तपैकी भाजून. रवो घेतलंय बारीक, त्याच्यातच थोडासा मीठ टाकतंय आणि टाकतंय थोडंसं मसालो, म्हणजे या वरच्या ज्या आवरणाक चव वरी येता मगे. आणि नुसतोच रवो लाव गेला ना तर तो अळणी लागता, असा केला मगे मासो आणि चविष्ट जरा लागता. तर तव्यावर आता तेल टाकून घेतोय. शंका आता मस्तपैकी मीठ मसालो अगदी सुंदर लागलो. तर आता ही रव्यात रोळवून घेतोय. कुरकुरीत असे मस्तपैकी भाजू गये.
ज्यांका मासे आवडणार ना आताच्या काळात ना, हल्लीच्या पोरांका जास्त मासे जास्त ना तर मासे खाणारी बरीचशी जणा कमी असतात, मासेच खाऊक शिकणार नाही, शी तू छी तू करतात. तर त्यांनी ना माझ्या मते हळूहळू कधीतरी माशाची चव घेऊची, म्हणजे त्याका आवडताला असा खाऊक, कारण खाल्याशिवाय खयची गोष्ट कळणार नाही ना कशी असता ती. तर लहानपणापासूनच ती सवय नसल्यामुळे काही मुलं आता मासे खाऊक बघणत नाही ना, म्हणजे नॉनव्हेजासाठी तर खूप कमी इली होत. तर हे आता तव्यावर टाकतंय. तर आता परतूया. तर बुधवार असलो रविवार असलो का आम्ही बाजारात जातो माशांका. तर माशांच्या बाजारात गेला का हजार जातीचे मासे असतात, तेव्हा कळणार नाही खयचे मासे घेऊ आणि खयचे मासे नको. तर काही वेळा ना मासे खयचे खयचे महाग असतात, तेव्हा ह्या माशाचो अगदी जर तुम्ही विचार केलात ना, आज ह्यो दोडकारो खाऊया तर तो आपणच पोटात जातलो आणि तो सुंदर लागतलो. खावा आणि बघा कशी चव लागता त्याची. ती करण्याची पद्धत एक जी असता ना चविष्ट लागण्यासाठी, तीही माझी करा, म्हणजे तुमका मासो बघा कसो लागतलो तो. चला तर मस्तपैकी मासे भाजून झाले. बघा कसे सुंदरपैकी अगदी दोडकारे मासे भाजून झाले. तेव्हा तर जेवक दोडकाऱ्याची चटणी आणि भाजलेलो दोडकारो तोंडाक. तर मस्तपैकी दोडकारे मासे मी आधी खाऊन बघतोय आणि तुमका चव सांगतोय. एक नंबर दोडकारो खावचो तो असो. आता चटणीतलो बघताय खाऊन. गरम असा तर ह्यो असो इतको कोपो इलो, आम्ही म्हणतो दोडकाऱ्याचो कोपो, म्हणजे काढून खाव बरो, काटो नसता. चटणी सुद्धा एक नंबर झाली, आंबट तिखट सुंदर. असे दोडकारे घेऊन येवा, सुंदर लागतात अगदी. खातालाच आणि अशी करताला तेव्हा तुमका कळतला दोडकाऱ्या माशाची चटणी आणि दोडकारो कसो जातो तो. तर मी आता केलंय दोडकाऱ्या माशाची चटणी आणि दोडकारो मासो मी भाजलंय. तर ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तो माका नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सगळी जण जेव घेवा, मी आता जेवतोय.